पुलिस को आगे करती है पुलिस को आगे करती देर देर है गाली पड़ गए गाली पड़ गए सरकार डरती है पुलिस को आगे करती है आगे करती है शेतकरी विरोधी भाजप सरकार या ठिकाणी आपण फडणवीस सरकारचा निषेध केलेला आहे काय सांगाल आज आम्ही फडणवीस रणगाव हो तालुक्याच्या दौऱ्यावर असताना आज आम्ही त्यांचा निषेध इथं केलेला आहे भाजप सरकारने सत्तेत घेण्यापूर्वी आश्वासन शेतकऱ्यांना दिलं होतं की तुमचा सातबारा आम्ही कोरा करणार साहेब कोरा कोरा बारा बारा करू, कोरा करू, कोरा करू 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 करत मात्र सरकारने सत्तेत आल्यानंतर कुठल्याही प्रकारचं आश्वासन हे पाळलं नाही या उलट दोन हजार तेवीस ला शासनाने जी आर काढला होता एप्रिल दो, मे दोन हजार तेवीस ला की शेतकऱ्यांना हेक्टरी दोन हजार मदत करणार त्यानंतर दोन हजार चोवीस मध्ये शासनाने सुधारित जी आर काढला एक एप्रिल दोन हजार चोवीस ला की आम्ही हेक्टरी तीन हजार शेतकऱ्यांना मदत करणार आणि त्यामुळे आता जेव्हा शेतकऱ्यांचं केळीचं आणि इतर पिकांचं नुकसान या सगळ्या पावसामध्ये झालं मागच्या काळात तेव्हा शासनाने हेक्टरी वाढीव मदत देणं गरजेचं होतं मात्र शासनाने पुन्हा एकदा नियम लागू केला की ती मदत दोन हजार तेवीसच्या जी आरनुसार नुसार म्हणजे हेक्टरी फक्त दोन हजार मदत करण्यात येईल

शेतकरी विरोधी सरकार आहे मटकेचे भाव बघा बियाण्याचे भाव आहे सगळे नाही आहे आज नाही हे सरकार सरकार आहे त्याच्यासाठी हा फसणी त्याच्या निषेध करण्यासाठी आम्ही इथे शेतकरी बांधव जमलो आहेत आणि हे पोलीस पुढे करून आमचे आंदोलन करत प्रयत्न करत आहेत हे सरकार राहणार नाही या सरकारने सांगितलं होतं शेतकऱ्यांच्या उतारा कोरा करू महाराष्ट्रचा आहे पोलिस शाहूच्या आहे यांना कोरा किती यांनी निवडणुकी शेतकरी कोरा करू अशी घोषणा केली होती निवडून आल्यानंतर त्याच्यावर शेतकऱ्यांच्या याच्यावर काहीच बोलत नाहीये तर आमची मागणी शरद पवार गटाची हीच आहे जे। की त्यांनी उतारा कोरा करावा शेतकऱ्यांचा वार्ताहर बंधूंना आमची एक विनंती आहे दर सात मिनिटाला एक आत्मात्या होते शेतकऱ्याची दर सात मिनिटाला दहा हजार रुपये कपाशीचा भाव होता पाच सहा हजार रुपये सुद्धा कपाशी केली नाही मक्याला एकवीसशे बावीस रुपये भाव होता पंचवीसशे रुपये तुमचा याचा भाव आहे अत्यंत अडचणीत आहे शेतकरी हे बियाण्याच्या मागचे विम्याचे पैसे मिळालेले शेतकऱ्यांना जिवारी खरेदी बंद आहे आणि खोट्या आश्वासन दिले कोरा करतो कोरा करतो कोरा करतो पसोमी साहेबांनी स्वतः व्हिडिओ तयार करून भाषण बाक्षन, भाषणामध्ये सांगितलेलं आहे पण अजूनपर्यंत काही कार्यवाही नाही आणि आता म्हणता येत आमच्या जवळ पैसे नाहीत आमच्या आर्थिक परिस्थिती डब दिली सरकारची तुम्ही त्याची घोषणा करायला नको होती शरद पवार साहेबांनी एकाहत्तर हजार कोटीची कर्जमाफी एका झटक्यात दिली होती उद्धव साहेब मुख्यमंत्री झाले एका झटक्यात मुख्यमंत्र्यांनी कर्जमाफी दिलेली होती फसोली साहेब सांगतात फसोलीच बनतोय साहेब फसोली साहेबांनी फसोली साहेबांनी अजूनपर्यंत काही खुलासा दिला नाही ते म्हणतात आमच्याकडे पैसे नाहीत आमची परिस्थिती डब आहे लाडक्या बहिणींना फक्त देत होते त्यावेळेला निवडणुकीपुरता लाडक्या बहिणींना पैसे दिले आता त्यांनाही देखील पैसे द्यायला नाहीये हे आमची विनंती आहे सरकारला की आम्ही महायुती सरकारचा धिक्कार असावी निषेध करतोय आम्हाला कर्जमाफी झालीच पाहिजे सरसकट कर्जमाफी आम्हाला झाली पाहिजे